राजकोट पुतळा प्रकरणी चंदगडमध्ये मुकमोर्चा. चंदगड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन. मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला. ही घटना अत्यंत वेदनादायी आणि मनाला संताप आणणारी आहे. केवळ 8 महिन्यात हा पुतळा पडतो हे अनाकलनीय आहे. या घटनेच्या निषेधार्थ चंदगड तालुका राष्ट्रवादी पार्टीच्या वतीनं आमदार राजेश पाटील यांनी मुकमोर्चा घेऊन चंदगड तहसीलदार यांना निवेदन दिलं.
चंदगड येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून बाजारपेठेतून तहसीलदार कार्यालयापर्यंत काळ्या फिती लावून मुकमोर्चा काढण्यात आला. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची उभारणी करताना अक्षम्य त्रुटी झाल्याचे नाकारता येत नाही. या प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्यांच्याविरुद्ध अत्यंत कठोर कारवाई करण्यात यावी. सरकारने अहोरात्र काम करून राजकोट किल्ल्यावर युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा व दैदिप्यमान शौर्याचा इतिहास सांगणारे स्मारक आणि शक्तिशाली पुतळा उभा करावा, अशी तीव्र मागणी चंदगड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं करण्यात आली. या मोर्चामध्ये आमदार राजेश पाटील यांच्यासह राष्ट्रवादी अध्यक्ष भिकू गावडे, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष पांडुरंग बेनके, अभय अडकुरकर, तानाजीराव गडकरी, दयानंद काणेकर, शिवानंद हंबरवाडी, नेताजी सुभेदार, उत्तम बोकडे, युवराज पाटील, प्रतापराव डसके, महादेव प्रसादे, मोहन कुंदेकर, गोविंद सावंत, अमित चिटणीस, अंबादास पाटील, उत्तम चांदेकर व बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.